नमस्कार मित्रांनो, स्पर्धा मित्र या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आठवडा तिसरा, त्यातील प्रश्न. प्रश्न पहिला, लिंबूवर्गीय फळामध्ये कोणते जीवनसत्व असते? प्रश्न पहिला, लिंबूवर्गीय फळामध्ये कोणते जीवनसत्व असते? उत्तर आहे क जीवनसत्व. प्रश्न दुसरा, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार. उत्तर आहे भारतरत्न. प्रश्न तिसरा, हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक असते? प्रश्न तिसरा, हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक असते? उत्तर आहे नायट्रोजन. नायट्रोजनचं प्रमाण सर्वाधिक असते. प्रश्न चौथा, महाराष्ट्राचे उच्च न्यायालय कोठे आहे? महाराष्ट्राचे उच्च न्यायालय मुंबई येथे आहे, मुंबई. प्रश्न पाचवा, महानायक या पुस्तकाचे लेखक कोण? महानायक या पुस्तकाचे लेखक विश्वास पाटील. उत्तर आहे विश्वास पाटील. इंग्लिशचे question first, what does 4G mean? 4G mean? Answer आहे fourth generation. Fourth generation. Second question आहे, what is Nagpur famous for? What is Nagpur famous for? Answer आहे orange. Orange. Third question आहे, when is Earth Day celebrate? When is Earth Day celebrate? Answer आहे 22 April. Fourth question आहे, which bank is known as the Bankers Bank? Which bank is known as the Bankers Bank? Answer आहे Reserve Bank of India, RBI. Fifth question आहे, which metal is a soft metal? Which metal is a soft metal? Answer आहे gold. Gold medal, gold metal is soft metal. दुसरी प्रश्नावली, त्यातला पहिला प्रश्न, सुवर्णकन्या असे कोणत्या खेळाडूस म्हटले जाते? सुवर्णकन्या असे कोणत्या खेळाडूस म्हटले जाते? उत्तर आहे PT Usha.
PT Usha. प्रश्न दुसरा, 1 फूट म्हणजे किती इंच? 1 फूट म्हणजे किती इंच? 12 इंच. प्रश्न तिसरा, सूर्याच्या पांढऱ्या प्रकाशात किती रंग असतात? सूर्याच्या पांढऱ्या प्रकाशात किती रंग असतात? उत्तर आहे 7. 7 रंग असतात. प्रश्न चौथा, मधाच्या उत्पादनात वाढ म्हणजे कोणती क्रांती? मधाच्या उत्पादनात वाढ म्हणजे सुवर्ण क्रांती. मधाचं उत्पादन वाढलं तर सुवर्ण क्रांती झाली असे म्हणतात. प्रश्न पाचवा, मानवी हृदयाला किती कप्पे असतात? मानवी हृदयाला 4 कप्पे असतात. पहिला प्रश्न इंग्लिशचा, Who is the first Indian to win a Nobel Prize? Nobel Prize win. Answer आहे रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर. दुसरा प्रश्न आहे, Which number comes after 15? Which number comes after 15? Answer आहे 16. तिसरा प्रश्न आहे, How many zeros are there in 1000? How many zeros are there in 1000? Answer आहे 3, 3 0. चौथा प्रश्न आहे, Which colour of the traffic light indicates wait? Wait. Which colour of the traffic light indicates wait? Answer आहे येल्लो. पाचवा प्रश्न आहे, Your father brother in your father's brother in your uncle. Answer आहे अंकल. प्रश्नावली तिसऱ्यातला पहिला प्रश्न, वृक्षावल्ली आम्हा सोयरे वनचरे हा कोणाचा अभंग आहे? वृक्षावल्ली आम्हा सोयरे वनचरे हा कोणाचा अभंग आहे? उत्तर आहे संत तुकाराम महाराज. प्रश्न दुसरा, भारतातील पहिल्या महिला IPS कोण? भारतातील पहिल्या महिला IPS. उत्तर आहे किरण बेदी. प्रश्न तिसरा, भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? भारताचे राष्ट्रगीत रवींद्रनाथ टागोरांनी लिहिले. उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. प्रश्न चौथा, सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती? सर्वात लहान नैसर्गिक संख्या 1. प्रश्न पाचवा, जगातील सर्वात उंच प्राणी कोणता? सर्वात उंच प्राणी जिराफ. उत्तर आहे जिराफ.
पहिला प्रश्न इंग्लिशचा, Which space has no side and corners? Which shape, sorry, which shape has no side and corners? Answer आहे circle. How many players are there in cricket team? How many players are there in a cricket team? Answer आहे 11 प्लेयर. थर्ड क्वेश्चन आहे, the national currency of India is? Answer आहे rupee. The national currency of India is rupee. Fourth question आहे, which is the national sport of India? Which is the national sport of India? Answer आहे हॉकी. फिफ्थ क्वेश्चन आहे, who gave the slogan "Do or die"? Who gave the slogan "Do or die"? Answer आहे महात्मा गांधी. चौथी प्रश्नावली. पहिला प्रश्न, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे सातारा. प्रश्न दुसरा, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? भारतातील सर्वात मोठे वाळवंट थराचे वाळवंट राजस्थानमध्ये आहे. प्रश्न तिसरा, केळी फळासाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता? केळी फळासाठी प्रसिद्ध जिल्हा जळगाव. चौथा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले वर्तमानपत्र कोणते? पहिले वर्तमानपत्र दर्पण. प्रश्न पाचवा, मेरा भारत महान ही घोषणा कोणी दिली? मेरा भारत महान ही घोषणा राजीव गांधींनी दिली. इंग्लिशचा पहिला प्रश्न, How many letters are there in English alphabet? How many letters are there in English alphabet? Answer आहे 26 letters. Second question आहे, which colour symbolize peace? Which colours symbolize peace? Answer आहे white, white colour. Third question आहे, who is the first citizen of India? Who is the first citizen of India? Answer आहे the President of India, the President of India. Fourth question, how many days a February month have in the leap year? Fourth question, how many days a February month have in the leap year? Answer आहे 29 days, 29 days. Fifth question आहे, which is the principal source of energy for the earth? Which is the principal source of energy for the earth? Answer आहे सन, सन.
पाचवे प्रश्न, प्रश्नावलीतला पहिला प्रश्न, पंढरपूर हे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? पंढरपूर हे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? जिथं विठ्ठलाचं मंदिर आहे ते सोलापूर जिल्ह्यामध्ये. प्रश्न दुसरा, गणपतीपुळे हे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? गणपतीपुळे हे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे रत्नागिरी. प्रश्न तिसरा, असहकार चळवळ कोणी सुरू केली? असहकार चळवळ महात्मा गांधींनी सुरू केली, महात्मा गांधी. प्रश्न चौथा, लावणी हे कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? लावणी हे कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न पाचवा, भारतातील पहिल्या भारतरत्न मिळवणाऱ्या महिला. भारतातील पहिल्या भारतरत्न मिळवणाऱ्या महिला, उत्तर आहे Indira Gandhi, iron lady. First पहिला इंग्लिशचा पहिला प्रश्न, How many months do we have in year? How many months in year? 12 months. Answer 12 months. Second question, which is the national game of India? Which is the national game of India? Answer आहे hockey. Third question, which shape is round? Which shape is round? Answer आहे circle. Fourth question, how many fingers are there for a single hand in a human body? How many fingers are there of a single hand in a human body? Answer आहे 5. 5. पाचवा प्रश्न, Which days comes after Saturday? Answer आहे संडे. प्रश्नावली सहावी पहिला प्रश्न, शून्याचा शोध कोणत्या देशात लागला? शून्याचा शोध भारत. उत्तर आहे भारतात. प्रश्न दुसरा, मानवाने वापरात आणलेला पहिला धातू कोणता? मानवाने वापरात आणलेला पहिला धातू, उत्तर आहे तांबे. प्रश्न तिसरा, इसवी सन 1498मध्ये भारताकडे येणारा सागरी मार्ग कोणी शोधून काढला? इसवी सन 1498मध्ये भारताकडे येणारा सागरी मार्ग कोणी शोधून काढला? उत्तर आहे Vasco da Gama, Vasco da Gama.
चौथा प्रश्न आहे, रुपया हे नाणे सर्वप्रथम कोणी सुरू केले? रुपया हे नाणे सर्वप्रथम शेरशाह सुरीने सुरुवात केली. प्रश्न पाचवा, इंदिरा गांधी यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? प्रियदर्शिनी. इंदिरा गांधींना प्रियदर्शिनी. इंग्लिशचा पहिला प्रश्न, How many sense organ do human being have? Answer आहे 5. Second question, which part of the plant is under the ground? Answer आहे roots. Third question, the color of the sky is the color of sky is answer आहे blue. Fourth question, which part of your body do you use to see? Which part of your body do you use to see? Answer आहे eyes. Fifth question, which animal is used to guard your house? Which animal is used to guard your house? Answer आहे डॉग. आन्सर आहे डॉग. अशा प्रकारे आजचे प्रश्न संपलेले आहेत. धन्यवाद.